Preview.
जनसेवेचा वटवृक्ष कुमार दाजी पाटील यांना ढालगाव गणातून जिल्हा परिषदेच्या रणांगणात उतरवण्याची जनतेची आग्रही मागणी. जनसामान्यांच्या मनावर आपल्या निस्वार्थ कार्याने अधिराज्य गाजवणारे स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि आबांच्या विचारांचा वसा घेऊन कार्य करणारे तसेच युवा आमदार रोहितदादा पाटील यांचे निष्ठावान शिलेदार म्हणून ओळखले जाणारे कुमार दाजी पाटील यांनी ढालगाव गणातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी परिसरातील सर्वसामान्य जनतेतून जोर धरू लागली आहे. जनसेवेचा मंत्र, निष्ठा आणि आधाराची भूमिका. कुमार दाजी पाटील यांच्या ठाई असणारे दांडगे राजकीय ज्ञान, त्यांची बुद्धिमत्ता आणि सर्वसामान्यांच्या सुखदुःखाची असलेली सखोल जाण यामुळे ते केवळ एक नेते नसून एक आधारवड बनले आहेत. त्यामुळे आपल्या मनमिळावू आणि निस्वार्थी कार्यातून प्रत्येक गरजू व्यक्तीच्या मनात आपले स्थान निर्माण केलं आहे. प्रत्येक व्यक्तीला मदतीचा हात देऊन त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांनी एक आधारवडाची भूमिका घेतली आहे. आबांच्या विचारांचे पाईक, दादांचे निष्ठावान सहकारी स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या विचारांचा वारसा आणि सर्वसामान्य जनतेप्रती असलेली त्यांची तळमळ कुमार दाजी पाटील यांच्या कार्यात स्पष्टपणे दिसून येते. त्याचबरोबर कवठेमहांकाळ तालुक्याचे विद्यमान आमदार रोहितदादा पाटील यांच्यावर त्यांची असलेली अविचल निष्ठा, त्यामुळे ते भविष्यात तालुक्यातील विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण दुवा ठरतील असा विश्वास मतदारांना वाटत आहे. जनतेचा सूर. ढालगाव गणातील सर्वसामान्य जनतेची ही उत्स्फूर्त मागणी आता केवळ निवडणुकीच्या राजकारणासाठी नव्हे, तर खऱ्या अर्थाने जनसेवेचा वसा घेऊन काम करणारा हा नेता जिल्हा परिषदेत असणं आवश्यक आहे, असा सूर येथील मतदारातून उमटत आहे. कुमार दाजी पाटील यांनी ही जनभावना लक्षात घेऊन ढालगाव गणातून जिल्हा परिषदेच्या रणांगणात उतरावे अशी आग्रही अपेक्षा सर्वसामान्य जनता व्यक्त करत आहे. जनतेच्या या मागणीला कुमार दाजी पाटील कसा प्रतिसाद देतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे. जाहिरात व बातमीसाठी संपर्क ब्याऐंशी शून्य आठ सत्याऐंशी ब्याण्णव सहासष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.